नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून मी Meghnath Deshmukh, farmer development officer, तर एका शेतकरी दादांच्या केळीच्या प्लॉटवरती आलो होतो. या केळीच्या प्लॉटसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी प्रोडक्ट वापरलेत, म्हणजे सॉइलमेट, त्याच्यानंतर सुप्रेमो कॅल्शियमो, किपॉन ही प्रोडक्ट वापरले. तर यांना ह्या केळीच्या पिकामध्ये काय बदल वाटला आपण जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
राजेंद्र लक्ष्मण तटे, राहणार शिंगाडे वस्ती, शहा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आमचे फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर गोपने साहेब यांच्या माध्यमातून ही टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली. तुमच्या केळीची लागणीची तारीख काय होती?
3 जानेवारी
2025.
2025.
म्हणजे साधारण आज 20 मे, साडेचार महिन्याची केळी आहे.
साडेचार महिने 2 दिवस.
साडेचार महिन्याच्या केळीच्या पिक अनुषंगाने तुम्हाला ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुमच्या पिकामध्ये काय बदल वाटला आणि तुमचा केळीचा प्लॉट किती एकराचा आहे?
खूप बदल. 4 एकराचा प्लॉट.
तुम्ही 4च्या 4 एकराच्या पिकासाठी वापरून पुन्हा पेरूची पण बाग आहे त्याच्यासाठी पण यूज केलेला आहे.
हो. पेरूची. हां.
मग पिकामध्ये तुम्हाला काय बदल वाटला वापरल्यानंतर?
खूप बदल आहे.
म्हणजे जेणेकरून म्हणजे मातीमध्ये भुसभुशीतपणा आला, त्याच्यानंतर पांढऱ्या मुळीची वाढ चांगली झाली आणि झाडांची वाढ साडेचार महिन्याच्या अनुषंगाने एकदम जबरदस्त झालेली आहे.
जोरदार झाली.
वाटत नाही कोणाला 6 महिन्याची केळी असल्याने वाटायला लागली आता सध्याच्या. आणि 41, 42, 43 किंवा 43 पर्यंत टेम्परेचर गेलं होतं.
43.
अशा टेम्परेचरमध्ये सुद्धा काळोखी एकदम म्हणजे एक नंबर काळोखी आहे. तर बुंदाची साईज पण बघू शकता, साधारण आता साडेचार महिन्याच्या अनुषंगाने बुंदा बघा तुम्ही. त्याच्यानंतर मुळेची पांढऱ्या मुळेची वाढ, पांढऱ्या मुळे पण जबरदस्त आहे. त्या मातीमध्ये भुसभुशीतपणा आहे, मातीमध्ये भुसभुशीतपणा आहे अजून. तर पानामध्ये कॅनोपी एक नंबर आहे. तर एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं जबरदस्त वाढ तर भेटली आहे, पण इतर जे तुमचे आजूबाजू शेतकरी आहेत ते प्लॉट वगैरे पाहणी करून जातात, तर त्यांचं काय मत येतं बाबा हे प्लॉट संदर्भात?
हो. हो. त्यांचे मत असे येते की खूप जोरदार वाढ आहे, बुंदा मोठा आहे, सगळं मोठं आहे.
म्हणजे हे विचारत असतील की काय वापरलं काय नाही,
त्यांना सांगतो ना मी हे वापरले म्हणून.
म्हणजे हे बघून तुम्ही ते दोन चार सांगून त्यांनी ते टेक्नॉलॉजी पण
दोन चार जणांना सांगितलेलं आहे मी.
बऱ्याच जणांनी वापरले म्हणजे.
वापर घेतला. ओके ओके, तुम्ही जी तुमचा अनमोल वेळ देऊन आम्हाला शेतकरी बांधापर्यंत तुमची फीडबॅक म्हणजे आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या.